श्री स्वामी समर्थ.
पहिल्याच श्रावणी सोमवारी या 3 राशींचे भाग्य उजाडणार आहे. तर पाहूयात या 3 राशी आहेत तरी कोणत्या. 25 जुलैपासून श्रावण महिन्याची पवित्र सुरुवात झाली असून हा महिना हिंदू धर्मात अत्यंत शुभ मानला जातो. या कालावधीत देवांची आराधना, व्रत, उपवास, धार्मिक विधी अधिक प्रभावी मानले जातात. यंदाच्या श्रावणामध्ये 28 जुलै रोजी एक अत्यंत शुभ योग तयार होत आहे, महालक्ष्मी राजयोग. या योगाच्या प्रभावामुळे 3 राशींवर विशेष कृपा होणार असून त्यांच्या जीवनात यश, समृद्धी आणि सौख्य नांदेल असा विश्वास ज्योतिषशास्त्रात व्यक्त केला जात आहे. काय आहे महालक्ष्मी राजयोग? तर ज्योतिषशास्त्रानुसार चंद्र हा सर्वात वेगाने भ्रमण करणारा ग्रह असून तो एका राशीत सरासरी 2.5 दिवस राहतो. 28 जुलै रोजी चंद्राची युती धैर्य, उत्साह आणि ऊर्जा यांचे प्रतीक असलेल्या मंगळ ग्रहासोबत होणार आहे. ही युती एक विशेष योग महालक्ष्मी राजयोग तयार करत आहे. या योगामुळे आर्थिक लाभ, करिअरमध्ये यश, मानसन्मान आणि पारिवारिक सौख्याचा अनुभव या राशींना होणार आहे. तर या राशी आहेत. पहिली रास आहे धनुरास. या राशीच्या जातकांसाठी महालक्ष्मी राजयोग अत्यंत शुभफलदायी ठरणार आहे. अचानक धनलाभ, गुंतवणुकीतून फायदा आणि परदेश दौऱ्याचे योग निर्माण होतील. स्पर्धा परीक्षा देणाऱ्यांना यश मिळू शकते. जुने अडथळे दूर होऊन आर्थिक स्थैर्य प्राप्त होईल. प्रेमसंबंधांमध्ये नवीन उत्साह निर्माण होईल आणि नोकरीत नवीन संधी समोर येतील. पुढची रास आहे कर्क रास. कर्क राशीच्या लोकांसाठी आत्मविश्वास हा यशाचा मुख्य आधार ठरेल. सरकारी नोकरीसाठी तयारी करणाऱ्यांना शुभ बातम्या मिळू शकतात. महालक्ष्मी राजयोगामुळे व्यावसायिक क्षेत्रात तुमची प्रगती होईल. तुमचे निर्णय व गोड बोलणे सर्वांना तुम्हाला लोकप्रियता मिळवून देतील. कार्यालयात नवीन जबाबदाऱ्या दिल्या जातील, ज्यामुळे प्रतिष्ठा वाढेल. आणि तिसरी राशी आहे मेष राशी. या राशीच्या व्यक्तींना अनेक आनंदाच्या क्षणांचा अनुभव येणार आहे. समाजात मान सन्मान मिळेल, तर घरात शुभकार्य घडण्याची शक्यता आहे. उत्पन्नाचे स्रोत वाढतील, ज्यामुळे आर्थिक स्थैर्य लाभेल. वैवाहिक जीवनात सामंजस्य वाढेल. जोडीदारासोबत नवीन व्यवसायाची सुरुवात होऊ शकते. जुन्या मित्रासोबत पुन्हा एकत्र येण्याची शक्यता आहे, जी नव्या संधी घेऊन येईल.
श्री स्वामी समर्थ.